Vachan dile tu मला मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता शौर्य आणि पद्मा किचनमध्ये असतात. तर शौर्य आता पद्माला या सगळ्याबद्दलची माहिती विचारत असतो. त्याच वेळेला पद्मा आता त्याला सगळं काही सांगत असते. पद्मा आणि शौर्य आता किचनमध्ये बोलत असतानाच अचानकपणे ना आता तिथे शौर्यची आई आणि काकू आलेले असतात आणि ते दोघंही जण बोलत आहेत हे लांबूनच ते पाहतात. त्यामुळे आता शौर्य लगेच विषय बदलतो आणि आता शौर्य विषय बदलूनच पद्माला ज्यूस करायचा आहे असं सांगतो. त्यावर पद्मा ज्यूस वगैरे करायला सुरुवात करते. काय रे, तुझे इथे काय काम? त्यावर आता पद्माच्याबद्दल तो काही सांगत नाही. तो म्हणत असतो की खरं तर ना मला ज्यूस हवा होता, तेच मी पद्माला सांगायला आलो होतो. पद्मा माझ्या रूममध्ये ज्यूस आणून दे हा, असं बोलून शौर्य निघून जातो. तर आता पद्मा तिथेच असते. तर पद्माला आता शौर्यची आई आणि काकू या दोघीही जणी काम करण्यासाठी सांगत असतात आणि वर तिला सांगू लागतात की आता तुला कुठेही जायचं नाही आहे. काय गं, तुला इतका घाम आला तरी कसा, असं देखील आता तिला विचारलं जातं. त्याच वेळेला ती आता सांगते की मला बरं नव्हतं ना, त्या गोळ्या मी खाल्ल्या होत्या आणि त्यामुळेच ना मला हा घाम आलाय, असं म्हटल्याबरोबर आता कारणं न पटण्यासारखी असतात. तरीसुद्धा आता तिला शौर्यची आई शांत बसून समजून घेत असते. तर पुढे मात्र आता पाहायला मिळत असतं की मला काही करून लवकरात लवकर तिथून सटकायचं असतं, कारण पद्मा जी आहे तिने आता ठरवलेलं असतं की तिकडून जायचं, इथे राहायचं आणि सगळ्या माहित्या काढायच्या. हर्षवर्धन जहागीरदार नेमकं काय करतो काय नाही, आणि यासाठी तर ऊर्जाने तिला पुन्हा कामाला पाठवलेलं असतं. पण आता जेव्हा पद्माच्या हातावर ही खुणा असतात, त्या खुणा बघूनच आता मात्र चकित इकडे दोघीही जणी पडलेल्या असतात, काकू आणि आई. त्या विचारत देखील असतात की हे सगळं काय आहे. त्यावरती बंटीचं नाव सांगत असते. अच्छा, म्हणजे बंटीने ह्या खुणा केल्या आहेत तर, असं काहीसं म्हणून ती आता या सगळ्या गोष्टी सावरून घ्यायचा प्रयत्न करत असते. पण आता बंटीने जरी खुणा केलेल्या असल्या तरी बंटी जो आहे तो लहान आहे आणि ह्या ज्या खुणा असतात ना त्या खूपच जास्त विचित्र असतात आणि त्यामुळे प्रश्न पडलेला असतो. मग आता पद्माचं बरोबर लक्ष असतं की कोण काय करतंय काय नाही, आणि त्यामुळेच ना आता पद्मा जी आहे ती मात्र आता इकडे तिकडे पाहते आणि पटकनच ना ती आता मेसेज करून त्या ऊर्जाला सांगू लागते की इकडे आता कोणीही नाही आहे, म्हणजेच ना आता हर्षवर्धन जहागीरदार दिल्लीला जाणार आहे. आणि ही गोष्ट जेव्हा आता पद्माकडनं ऊर्जाला कळते तेव्हा ऊर्जा गोष्ट पोलिसांना सांगते. आणि जेव्हा ऊर्जा पोलिसांना याबद्दल सांगून अलर्ट करते, कारण आता त्यांना त्या पोरांना परत उचलायचं असतं, त्याच वेळेला ऊर्जा त्यांना हेही म्हणते की तुम्ही खरंच माझं काम कराल ना? त्यावर ऊर्जाला ते म्हणतात की का नाही करणार आहे ना तुझं काम, मी तुला म्हटलंय ना मी आहे करून तुझ्यासोबत, मग तू टेन्शन घेऊ नकोस. हा हुडबुट्टे फक्त बोलत नाही, काम करूनही दाखवतो, असं देखील आता म्हटलं जातं. आणि मग काय, आता त्याच्या कामाला सुरुवात होणार असते, कारण आता जर हर्षवर्धन जहागीरदार इथे नसेल त्या पोरांना आत्ता उचलून मी आणेन, असं देखील आता हुडबुट्टे इन्स्पेक्टर आता सांगू लागतो. आणि त्यामुळेच ना आता ऊर्जा ही खूप जास्त खुश असते. ऊर्जा म्हणत असते की माझ्या नावाप्रमाणेच माझ्यातही ऊर्जा आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. दुसरीकडे आता या आमदार साहेबांना कळलेलं असतं की त्यांच्या परमपूज्य मुलाने जे काही कारनामे केलेले आहेत त्या सगळ्याबद्दल, आणि म्हणूनच ना आता ते मात्र त्याचा थोबाड फोडतात. आणि जेव्हा आता ते त्याचा थोबाड फोडतात ना तेव्हा तो खूप जास्त घाबरतो. आणि त्याच वेळेला आता ते म्हणत असतात की तू जे काही केलंयस ना त्यामुळे माझं नाव किती खराब झालंय याचा विचार तू केला आहेस का? अरे मला किती जणांना आता तोंड द्यावं लागणार आहे. या सगळ्या गोष्टी करताना लाज वाटल्या नाही आहेत का? आणि त्यापेक्षा सोपं आणि साधं या गोष्टी तुम्ही सगळ्यांनी माझ्यापासून का लपवून ठेवल्या, असं देखील आता म्हटलं जातं. पण बाबा आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या, असं बोलूनच आता मात्र ती मध्येच हा विषय जो आहे तो थांबवायचा प्रयत्न अर्पिता करत असते. पण अर्पितावर सुद्धा आता बाबा भडकलेले असतात आणि अर्पिताला बाबा आता म्हणत असतात की तुमचं ना काय चाललंय ना खरंच मला कळत नाही आहे. आत्ताच्या आत्ता ना या सगळ्या गोष्टींना थांबवा, नाहीतर याचं प्रमाण ना वाढत जाईल. आणि काय रे तू मी आमदार असल्याचा इतका भयानक फायदा घेतला आहेस. या सगळ्याबद्दल ना अर्पिताच्या आईला काहीच माहीत नसतं. ती बिचारी या सगळ्यात ना हीच असते आणि तीसुद्धा आता हे सगळं जाणून घ्यायच्या स्थितीतही नसते. ती विचारते सुद्धा काय झालं आहे मला सांगाल का? पण इकडे मात्र आता अर्पितालाच तिचे बाबा म्हणजेच ते आमदार साहेब जाब विचारायला जातात तेव्हा आमदार साहेबांना अर्पिता म्हणत असते की मला माहिती आहे माझ्याकडनं चूक झाली आहे, पण मी तरीसुद्धा फोन केला होता हर्षवर्धन काकांना. तुला काय गरज होती त्याला फोन करायची? तुला माहिती आहे ना तुझा बाप आमदार आहे, तर मग तू या सगळ्या गोष्टी मला का नाही सांगितल्या, असं देखील आता ते तिला बोलत असतात. दुसरीकडे आता पूर्वा जी आहे ती आता त्या एका दुकानदाराला सांगत असते की तुम्ही काळजी करू नका, लवकरच मी तुमचे पैसे देते, थोडा वेळ मला द्या. मग आता हे बोलणं ना इथे असणाऱ्या या ऊर्जानं ऐकलेलं असतं. ऊर्जा आता विचारते आईला की आई कोणाचा फोन आला होता, तर आई ना आता हे सगळं लपवून ठेवत असते. त्याच वेळेला आईला ऊर्जा म्हणत असते की आई सांग ना काय झालं आहे. त्याच वेळेला किराणावाल्याचे 3 महिन्याचे पैसे द्यायचेत, दर 2 दिवसाआड तो फोन करतो, मी त्याला कारणं देते, काय करणार, एकटीच्या पैशांवर भागत नाही ना. आणि आता तुला ही केस मिळाली पद्माची, तर तू आता बाकी गोष्टींकडे दुर्लक्षच करायला लागलीस, म्हणजे बाकी घरातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बघतच नाही आहेस तू, याचाही थोडा विचार कर, कारण पहिल्यांदा तू जरा काहीतरी ॲफिडेविटची कामं करायचीस, त्याच्याने तरी पैसा यायचा, पण आता काहीच पैसा आपल्या घरात येत नाही आहे, त्यामुळे थोडं जड जातं आहे मला हे सगळं. त्यावर ऊर्जाला आपल्या आईची परिस्थिती समजते आणि ती आपल्या आईला आधार देत म्हणत असते की आई खरंच मला कळतंय तुला काय वाटत असेल ते, पण तू काळजी करू नकोस, मी आहे, मी करेन सगळं काही, असं देखील ती आपल्या आईला सांगत असते. आणि त्याच वेळेला ऊर्जाला आपली आई उभारी देते आणि पूर्वा ती सांगत असते की ऊर्जाला की तू काळजी करू नकोस, मला कळतंय की तुला आता टेन्शन असणार चारी बाजूंचं, पण तू काळजी करू नकोस, आपल्याला ही केस लढायची आहे. काय झालं, पद्माने काही सांगितलं का? पद्माने धाडस दाखवलं ना, खरंच त्या पद्माचं कौतुक करायला हवं. म्हणजे पद्मा बघ ना ऐनवेळेला तिथे गेली आणि त्यामुळेच ना बऱ्याच गोष्टी शक्य झाल्या. म्हणजे मी त्या हुडपुट्टे साहेबांना सुद्धा सांगितलंय की हर्षवर्धन जहागीरदार दिल्लीला जाणार आहेत आणि तोपर्यंत आपल्याला हे सगळं काम करायचं आहे. तर दुसरीकडे अर्पिता आपल्या बाबांना सांगत असते की बाबा मी हर्षवर्धन काकांना एवढ्याच गोष्टी सांगितल्या आहेत की ती मुलगी पक्की चालबाज आहे आणि त्या मुलीने पैशांसाठी आपल्या विक्रांतला फसवलं आहे असं मी सांगितले, बाकी मी काही सांगितलं नाही आहे. आता जे आमदार साहेब असतात ना ते विक्रांतवर भडकतात आणि ते आता विक्रांतला म्हणत असतात की काय हो विक्रांत साहेब, तुम्हाला काय वाटते, या सगळ्या गोष्टी इतक्या हलक्यात घेतल्या आहेत का तुम्ही? तुम्हाला माहीत नाही याचे परिणाम आता काय होणार आहेत ते, याचे परिणाम ना भयंकर होतील एवढं लक्षात ठेवा. मग बघा मी तुम्हाला काय करतो ते, तुमचा मोबाईल आधी मला इथे द्या बरं. आणि असं बोलून त्याचा मोबाईल आता काढून घेतला जातो. आणि जेव्हा आता आमदार साहेब तो मोबाईल काढून घेतात ना तेव्हा मात्र आता ते सांगतात की आता तुला लवकरात लवकर जावं लागणार आहे, ते म्हणजे आपल्या गोव्याच्या फार्म हाऊसवर. तिथे कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करायचा नाही, जोपर्यंत आम्ही सांगत नाही ना तोपर्यंत कोणाशी कॉन्टॅक्ट करायचा नाही, असं देखील आता सांगितलेलं असतं. मग काय, विक्रांतची आई विक्रांतला डबा वगैरे भरून देत असते, पण आमदार साहेब भडकतात, त्यामुळे विक्रांतची आई शांत बसते आणि विक्रांत देखील तिकडनं निघून जातो. दुसरीकडे मात्र आता अर्पिता जी आहे तिला टेन्शन येतं. तर इकडे आता पद्माला घराच्या बाहेर पडायचं असतं, कारण ऊर्जाने तिला अर्जंटमध्ये बाहेर बोलवलेलं असतं. पण आता पद्मावर लक्ष ठेवायला काकू असतात आणि पद्माला त्या विचारतात की तू आता कुठे चालली आहेस. त्यावर पद्मा सांगू लागते की माझं जरा काम आहे, मी जाऊन येते. मग आता भाजी आणायची आहे असं खोटं कारण ती देऊ लागते आणि जेव्हा भाजी आणायचं खोटं कारण ती देते ना तेव्हा मात्र आता खूपच जास्त त्रास जो आहे तो खरं तर आता होत असतो इकडे असणाऱ्या लोकांना, कारण एकदा काही गेली काही पुन्हा येत नाही हेही माहिती आणि मग घरातली कामं पडून राहतात. म्हणूनच पद्माला आता काकू कुठेही पाठवत नसते, भाज्या घरात सगळ्या आहेत त्यामुळे कुठेही जायची गरज नाही आहे असं देखील आता काकू सांगत असतात. पद्मा त्यांना म्हणते की तुमचं बरोबर आहे, पण डॉक्टरांनी काही सांगितले आहेत ना, त्या भाज्या त्यांना देणं गरजेचं आहे. म्हणजे आता डॉक्टर भाज्या फळं काय खायची ते पण सांगत असतात का लिहून देऊन? काय बोलावं आता तुला, खरंच ना पद्मा, फक्त कारणं शोधत असतेस का बाहेर निघायची. तेवढ्यातच ना आता हर्षवर्धन जहागीरदार देखील तिथे आलेले असतात आणि पद्माला जाताना पाहतात. पद्माला ते आता अडवतात. पद्माला म्हणतात की तू कुठे निघाली आहेस. त्यावर पद्मा आता पुन्हा एकदा घाबरते आणि ती आता सांगू लागते की मी भाजी आणायला जाते. पण आता पद्मा भाजी आणायला न जाता ती भलतीच कुठेतरी चाललेली आहे हे सुद्धा ते ओळखून असतात आणि म्हणूनच पद्माला ते म्हणतात की भाजी वगैरे आणायची गरज नाही आहे, भाजी आणायला दुसरं कोणीतरी जाईल, त्यामुळे तो जाऊ नकोस. मग आता पद्मा बिथरते. पद्माच्या हातामध्ये मोबाईल असतो, तर आता पद्माकडे ते मोबाईल मागू लागतात आणि म्हणत असतात की आत्ताच्या आत्ता आधी मोबाईल दे, म्हणजे कसं तुझी कामही होतील व्यवस्थित. आणि मग आता पद्मा घाबरते, कारण पद्माला ना मोबाईल द्यायचा नसतो, कारण ऊर्जाचा त्यावर मेसेज कॉल येणार असतो आणि म्हणूनच पद्माला कॉन्टॅक्टमध्ये राहायचं असतं. पण शौर्य आता हे सगळं बघतो. शौर्यच्या लक्षात येतं की पद्माकडनं आता मोबाईल काढून घेतला तर प्रॉब्लेम होईल आणि म्हणूनच आता इकडे ऊर्जा देखील पद्माला कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न करते, पण आता पद्माचा काही कॉन्टॅक्ट होत नसतो, कारण आता पद्माने फोन स्विच ऑफ केलेला असतो, कारण पद्माला सांगितलेलं असतं ना हर्षवर्धनने की फोन बंद करायचा आणि माझ्याकडे द्यायचा. मग आता त्याच्याकडे ऑप्शन उरत नाही. तर दुसरीकडे मात्र आता काय झालं असं पूर्वा विचारू लागते, तर ऊर्जा सांगते की बघ ना काहीच कॉन्टॅक्ट होत नाही आहे. त्यावर आता पूर्वाला सुद्धा काळजी वाटत असते आणि पद्माचं कसं काय होईल याबद्दलच ती विचार करत असते. मग आता पद्मा जी आहे फोन बंद असतो, मग तिला कॉन्टॅक्ट कसा करायचा हा मुळात प्रश्न असतो. पण त्याच वेळेला आता ऊर्जाला आई म्हणत असते की आपण जे काही करतोय ते योग्य आहे, पण या सगळ्यामध्ये ना आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करत नाही आहे. पद्माच्या जीवावर तर ही गोष्ट बेतणार नाही ना, म्हणजे बघ ना आपण जरा डोकं लावून काम करायला हवं असं देखील आता पूर्वा ऊर्जाला सांगू लागते. आणि जेव्हा या गोष्टी ऊर्जा पूर्वासमोर बोलते तेव्हा तिलाही धक्का बसतो आणि तिलाही कळतं की नाही, आई बोलते ते अगदी बरोबर आहे, आपल्यामुळे आपण जर तिला इतकं प्रोत्साहन करतोय मग ती जर कोणत्या संकटात सापडली, तिच्या जीवावर बेतलं तर काय करायचं, हे टेन्शन आता ऊर्जालासुद्धा येतं. ऊर्जा डोक्याला हात लावून बसलेली असते. त्याच वेळेला आई तिच्याकडे जाते आणि तिला विचारते की काय झालं बाया, कसलं टेन्शन घेतलंयस? त्यावर आता आईला ती म्हणते की बघ ना, म्हणजे मलाही कळलं नाही, मी जे काही करायला गेले तो मला असं वाटत होतं की न्याय मिळवून द्यायचा आणि न्याय मिळवून द्यायच्या चक्करमध्ये मी कधीच ना त्या पद्माचा विचार केला नाही की पद्माचं पुढे काय होऊ शकतं. मला पद्माची खूप जास्त भीती वाटते, ती ठीक तर असेल ना? आता मलाच भीती वाटते की मला ही केस जिंकायची होती, एक तरी कोर्टामध्ये केस मला जिंकून दाखवायची होती, साठी ही केस ना खूप जास्त स्ट्रॉंग आहे आणि म्हणूनच मी ही लढत होते आणि पण आता मला खूपच भीती वाटायला लागली. आणि असं बोलूनच ना ती आता या केसमधून काढता पाय घेत असते आणि ती रडत देखील असते. त्याच वेळेला पूर्वा तिला समजावते आणि तिला म्हणते की तू आता त्या हर्षवर्धनच्या समोर उभी राहिली आहेस, त्यामुळे आता हरायचं नाही तर आता त्याला सडेतोड उत्तर द्यायचं, त्याला त्याची लायकी दाखवून द्यायची, कारण तुझ्या बाबांच्या वेळेला त्यांनी जे जे काही केले ना त्या सगळ्या गोष्टी माझ्या लक्षात आहेत आणि आज तुला ते करून दाखवायचं आहे, हिमतीने उभं राहायचं आहे आणि त्याला हरवायचं आहे, कारण या केसमध्ये आपली बाजू जी आहे ती स्ट्रॉंग आहे असं देखील आता ऊर्जा ही पूर्वाला सांगून समजावू लागते. जेव्हा ऊर्जा पूर्वाला या सगळ्या गोष्टी सांगते ना तेव्हा तिलासुद्धा खूपच बरं वाटतं आणि तिच्या अंगातसुद्धा अगदीच बळ आलेलं असतं आणि तिला आता एकदम असं एकदम भारी वाटत असतं की आपली आई आपल्या पाठीशी उभी राहिली आहे, त्यापेक्षा अजून आपल्याला काय हवं आहे. आणि म्हणूनच ती आता आपल्या आईचा आणि या सगळ्याचा विचार करते, कारण तिला आता हर्षवर्धनच्या विरोधात उभं राहून काही झालं तर ही केस जिंकायची असते आणि म्हणूनच तर ती हर्षवर्धनला तोडीस तोड उत्तर द्यायला आता या केससाठी तयार असते. तर इथे पूर्वा ऊर्जाला मिठी मारते आणि तिला अजूनच बळ देते, त्यामुळे आता ऊर्जासुद्धा हुशारीने या सगळ्यासाठी तयार होते. पण आता पद्माचा फोन लागत नसतो का, तर पद्माचा फोन जो आहे तो मुद्दामून बंद करायला सांगितलेला असतो. आता अर्पिताला कळतं की दोन माणसांना उचललेलं आहे, म्हणजेच विक्रांतच्या दोन मित्रांना पकडलेलं आहे आणि ही गोष्ट जेव्हा आता समजते तेव्हा मात्र अर्पिताला धक्का बसतो. तर इकडे आता इन्स्पेक्टर साहेब जे आहेत ते आता सगळी इन्फॉर्मेशन काढत असतात आणि ते आता म्हणत असतात की गपचूपणे सगळं काही बोलायचं, खरं खरं सांगायचं, त्या दिवशी तिकडे विक्रांतच्या घरी काय काय झालं होतं ते. त्यामुळे आता पोलिसांसमोर या मुलांना सांगावंच लागणार असतं. तर दुसरीकडे मात्र आता पद्माचा मोबाईल तर काढून गेला जातो, पण पद्माचा मोबाईल स्विच ऑफ करून ना त्या शौर्याच्या आईकडे ठेवला जातो. मग आता इकडे कसं बाहेर पडायचं हा मूळ मुद्दा असतो, पण आता शौर्यला माहिती असतं ना की सगळं काय झालं आहे, त्यामुळे शौर्य स्वतःहूनच आता पद्माच्या मदतीला आलेला असतो आणि शौर्य हा कॉल करून देऊन लागतो आणि ऊर्जाशी आता पद्मा बोलत असते. पण हा फोन जेव्हा शौर्यच्या मोबाईलमधनं आलेला असतो तेव्हा इकडे मात्र आता चकित पडलेली असते ऊर्जा. तिलाही कळत नसतं की काय आहे ते नेमकं आणि त्यामुळेच ना आता ती लगेच फोनवर बोलत असते की पद्मा तू तर आहेस, पण पद्मा तू कसा काही शौर्यच्या फोनवरून फोन केलास? आणि या सगळ्या विचारांनी तिला आता डोक्यामध्ये अनेक प्रश्न फिरत असतात की पद्मा आता शौर्यला कुठे भेटले असेल, काय झालं असेल ह्यांचं बोलणं, या सगळ्या गोष्टींना आता तिला त्रास देऊ लागतात आणि त्यामुळेच ना आता ती या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधू पाहत असते. पण शौर्यने ऐनवेळेला पद्माला कसंबसं घरातनं बाहेर काढलेलं असतं आणि त्यामुळेच तर ती ऊर्जाला भेटायला जाऊ शकत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला आहे ना हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि त्याचसोबत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.